स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
माजी आमदार विजयराव भांबळे यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली शेतकरी आक्रोश मोर्चा संपन्न. विद्यमान आमदारांनी मतदारसंघात लक्ष घालावं, माजी आमदार विजय भांबळे. जिंतूर आणि सेलू तालुक्यातील शेतकऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नांकडे शासनाने पाठ फिरवल्यामुळे विविध मागण्या मंजूर करण्यासाठी माजी आमदार विजय भांबळे यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी रोजी राष्ट्रवादी जनसंपर्क कार्यालय येलदरी रोड जिंतूर येथून तहसील कार्यालय जिंतूर येथे शेतकरी आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. यावेळी व्यासपीठावर प्रसादराव बुधवंत यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले, तर अशोक नाना काकडे यांनी मनोगत व्यक्त केले. प्रेक्षादिदी भांबळे यांनी आपलं मत मांडताना अकार्यक्षम आमदार म्हणत विद्यमान आमदार मेघना साकोरे बोर्डीकर यांच्यावर नाकर्तेपणावर बोट ठेवले. अध्यक्षीय कार्यक्रमात माजी आमदार विजय भांबळे यांनी शेतकरी यांना संबोधित करताना जिंतूर आणि सेलू तालुक्यात चालू वर्षात कमी पाऊस झाल्यामुळे शेतकरी राजा अडचणीत आलाय. शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव नाही, झालेल्या शेती पिकाची नुकसान भरपाई देण्यात आलेली नाही, तसेच पीक विमा देखील मंजूर करण्यात आला नाही. सध्या जिल्ह्यातील कोरडा दुष्काळ पाहता पाणी टंचाई, चारा छावण्या, पुरेसी वीज इत्यादी नियोजन करणे गरजेचं आहे. शासनाने शेतकऱ्यांच्या मागण्यांबाबत उदासीन भूमिका दिसून येते. जिंतूर आणि सेलू तालुक्यात भीषण दुष्काळ असताना देखील शासनाने सौम्य दुष्काळ जाहीर केलाय. सध्या परिस्थितीत चालू वर्षात पावसाचे प्रमाण कमी झाल्यामुळे सोयाबीन आणि कापूस उत्पन्नाचे प्रमाण कमी झालेलं आहे. मागील दोन वर्षांपासून जिंतूर आणि सेलू तालुक्यातील बऱ्याचशा शेतकऱ्यांनी सिंचन विहिरीची कामे केलेली असून त्यांची कुशलची बिले अजूनही अदा करण्यात आली नाहीत. ती तात्काळ अदा करण्यासाठी संबंधितास आदेशित करण्यात यावं या प्रश्नावर लक्ष वेधलंय.
परंतु त्या माझ्या शेतकरी राजावर आज एवढा अन्याय अत्याचार का, हा जाब विचारण्यासाठी आज हा आक्रोश मोर्चा आदरणीय विजयरावजी भांबळे साहेबांच्या नेतृत्वाखाली आज इथे निघालेला आहे. आज जिंतूर सेलू मतदारसंघाची परिस्थिती तीव्र दुष्काळी आहे. सौम्य दुष्काळ नाही, परंतु सौम्य दुष्काळ जाहीर केलेला आहे, तीव्र दुष्काळ अजूनही जाहीर केलेला नाही. आपण सगळ्या शेतकरी बांधवांनी हे प्रश्न इथल्या लोकप्रतिनिधी, अकार्यक्षम चोवीस तास फेसबुकवर असलेले आमदार ज्यांनी शून्य कामं केले यांना आपण विचारायला पाहिजे की आज त्या मतदारसंघात तीव्र दुष्काळ काय जाहीर झाला नाही. आज तुमचं केंद्रात शासन आहे, आज राज्यात शासन आहे. जर तुम्ही मतदारसंघातल्या ज्या जनतेला न्याय देण्याचं काम करत नसाल तर हे आपल्या सर्वांचं दुर्भाग्य आहे. आपला मतदारसंघ दहा वर्ष मागे गेलेला आहे. या गोष्टीचा विचार करण्याचं काम आज माझ्या शेतकऱ्यांनी करायचं आलेलं आहे खऱ्या अर्थानं. आणि त्याच विरोधात शेतकऱ्यांच्या हिताचे विजयरावजी भांबळे साहेब आज.
विद्यमान आमदार यांना मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या प्रश्नांवाचून काही देणं घेणं नाही, त्या फेसबुकवर बिझी असल्याचा टोला लगावलाय.
मी आमदार असताना आणि युपीएचे सरकार असताना देखील शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी परभणी येथे पायी मोर्चा काढला अशी आठवण करून देण्यात आली आहे. तसेच मागे विद्यमान आमदार यांनी केलेल्या आरोपावर उत्तर म्हणून त्यांनी केलेल्या तेहतीस केव्हीमध्ये jintur शहरात दोन, दुधगाव, मालेगाव, कोठा, हातगाव, पावडे, पाचलेगाव, ढेंगळी पिंपळगाव तसेच पी एस सी दवाखाने, आसेगाव चारठाणा, चिखलठाणा, पाचलेगाव, कोठा, कौजडी, वालुराणी उपकेंद्र, मोरेगाव वाघी दहा यानंतर माध्यमिक शाळा चारठाणा बोरी, दुधगाव, कौजडी यांचा पाढा वाचून दाखवलाय. तर तुम्ही काय विकास केला असा प्रश्न देखील विचारलाय.
आमचे माजी सभापती गणेशरावजी रथ, एक चांगला आमदार, तरुण सहकारी, त्यांच्या गावामध्ये फेसबुक दिदी गावात गेल्या आणि त्यांनी एक शाळेची एक क्लिप केली आणि त्या क्लिप मध्ये ती शाळा दाखवली. शाळा पडलेली शाळा पडलेली दाखवली, खराब शाळा, लहान लहान मुलं. आणि त्याच्यामध्ये माझ्यावरती आरोप केला की दोनशे पन्नास कोटी रुपये हे संकुचित बुद्धीचा, म्हणजे मी असं माझं त्यांचं मत आहे, माजी आमदार यांनी अडीचशे कोटी रुपये निधी डीपीडीसीचा थांबवला, अशा प्रकारचा आरोप माझ्यावरती फेसबुक आमदारांनी केला. मला आमदार मॅडमला फक्त मी दहा ते बारा गावं मी वाचून दाखवणार. त्यांनी एक करावं, मी जे बारा ते तेरा गावं दाखवले नाव वाचून, ते विकास कामं कोणाच्या काळात झाले हे त्या गावातले लोक सांगतील. मी गावाचा उल्लेख करून दाखवणार आहे. आणि माझ्यानंतर त्यांना मला सांगणे की तुम्ही पण माझ्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यावं लागल. तुम्ही उत्तर देऊन चालणार नाही, उत्तर द्यावंच लागेल. या ठिकाणी मी आमदार होतो दोन हजार चौदा ते एकोणीस, सरकार नव्हतं, भाजपचं सरकार. माझ्याकडे असे शेतकरी आले आसेगाव, दुधगाव या परिसरात, ते म्हणजे आमच्याकडे तेहतीस केवी करा. दुधगावचे काही शेतकरी आले का इथं? कोण आलं? तेहतीस केवी झाला का बाबा आपला? हे दुधगावचे शेतकरी समजा आपल्या कार्यकर्त्याचे, पण तिथं माझ्या काळामध्ये एक चांगलं तेहतीस केवी आपण उभं केलं, त्याची लाईन त्या ठिकाणी सुरू आहे आता. नंबर दोन, jintur शहरामध्ये दोन तेहतीस केव्ही आपण उभे केले, ते सुद्धा आज शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारची लाईट त्या ठिकाणी मिळते. पाचलेगाव, पाचलेगावमध्ये आपण एक नवीन तेहतीस केव्ही केलं, त्याचीही लाईट त्या लोकांना मिळते. कोठा, कोठ्यामध्ये सुद्धा एक तेहतीस केव्ही आपण केलं, त्याचीही लाईन त्या शेतकऱ्यांना मिळते. त्याचबरोबर मालेगाव, मालेगावला पण सुद्धा चांगल्या प्रकारचं एक तेहतीस केव्ही आपण केलं, त्याचीही लाईन त्या ठिकाणी मिळते. हदगाव पवारे अण्णा या ठिकाणी बसले, त्यांच्या गावामध्ये आपण एक तेहतीस केव्ही केलं. ढेंगरी पिंपळगावमध्ये आपण एक तेहतीस केव्ही केलं, प्रभाकर सोळंकी या ठिकाणी आता आलेला आहे. आठ तेहतीस केव्ही केले, किती किती माझ्या कार्यकाळामध्ये. त्यांच्या काळात किती केलं सांगा. तुम्ही प्रत्येक गावात आले तेहतीस केव्ही या साडेचार वर्षामध्ये मंजूर नको मला, मंजूर तर कागदावर काही दाखवते. तेहतीस केव्ही उभं केलेलं आणि त्या तेहतीस केव्हीची लाईन शेतकऱ्याच्या शेतात गेली का? असे आठ तेहतीस केव्ही आम्ही केले तुमच्या काळामध्ये, साडेचार वर्षाच्या काळामध्ये एखादा तेहतीस केव्ही झालेला दाखवा ना, आलं का? नाही,
भांबळे साहब तुम आगे बढ़ो,
एकही एक तेहतीस केव्ही झालं नाही. फक्त मंजूर आहे, न कोणाला मालूम नाही. आठ तेहतीस केव्ही केले, जागा मिळत नव्हती. अनेक वेळेस कलेक्टरकडे मिटिंग घेतल्या. त्या मालेगावमध्ये तेहतीस केव्ही साठी माझ्यावरती केस झाली, अधिकाऱ्यांनी ती केस केली माझ्यावर. फक्त कोणामुळे? शेतकऱ्याला लाईन भेटली पाहिजे. आज माझ्यावरती सव्वीस केसेस झाल्या, ते काय माझ्या घरच्या केसेस नाहीत, म्हणजे बँकेची केस. एखादा शेतकरी आला, बँकेत गेला, नाही म्हणला, अधिकारी सर झाले आम्ही तुम्ही सव्वीस केस झाल्या माझ्यावरती. त्या सव्वीस केस मध्ये विजय भांबळेची घरची एक केस नाही, मी कोणाचा दुराप बोलला नाही, माझ्या भावाचं भांडण नाही. या सगळ्या सव्वीस केस या गोरगरीब लोकांसाठी मी माझ्या अंगावर घेतल्या. ते तेहतीस केव्हीचं झालं. पुन्हा फेसबुक मॅडमला मला पुन्हा एक सांगायचं की तुमच्या काळामध्ये नवीन दवाखाने किती झाले, हॉस्पिटल नवीन किती बांधले त्यांनी? मी सांगतो मी किती बांधलेत. आपल्या मतदारसंघामध्ये आसेगावमध्ये एक चांगल्या प्रकारचं हॉस्पिटल आम्ही बांधलं. पांडुरंगा पवार इथं असतील आमच्या आसेगावचे.
विशंभराजे असतील, एक चांगल्या प्रकारचं हॉस्पिटल आम्ही आशेगावमध्ये बांधलं. त्या गोरगरीब लोकांना त्या दवाखान्याचा फायदा होतो. दुसरं हॉस्पिटल बांधलं मी चारठाण्यामध्ये. चारठाण्याचे सगळे कार्यकर्ते आले. चारठाण्यामध्ये चांगल्या प्रकारचा दवाखाना बांधला. चिकलठाण्यामध्ये चांगल्या प्रकारचा दवाखाना बांधला. पाचलेगाव, कोठा, कौसडी, वालूर, मोरेगाव, वाघी असे दहा ठिकाणी नवीन हॉस्पिटल बांधले मागच्या पाच वर्षामध्ये. दीदी तुम्ही किती बांधले दाखवा. आम्हाला मंजुरी नको, आम्हाला मंजुरी नाही पाहिजे. तुम्ही साडेचार वर्षामध्ये हे दवाखाना बांधला दाखवा. मी छाती ठोकपणे सांगतो, चला चारठाणा आत्ता गाडी बसा माझ्यासोबत. चारठाण्यामध्ये चांगलं हॉस्पिटल बांधलं आम्ही, मी दाखवू शकतो, माझं नाव आहे तिथं. आसेगावमध्ये बांधलं, चला मी दाखवू शकतो. कौसडीमध्ये, चिकलठाण्यामध्ये, मोरेगावमध्ये. अरे तुमच्या काळात दवाखाना दाखवणे किती बांधले? एखादा दवाखाना बांधला तुम्ही फक्त मंजुरी कागदावर. आता महिन्यावर आचारसंहिता का काम होईल तुमचं? एकही हॉस्पिटल बांधलं नाही. पण आकडे अशी की बघायचंच काम नाही. शाळेवर मी येतो आता. त्यांनी काल शाळेचा व्हिडिओ काढला. त्यांच्या काही जवळच्या लोकांना माझं सांगणे, त्यांचेही गाव त्यांचे कार्यकर्ते असतील. आम्ही विद्यार्थ्यांसाठी आम्ही काय केलं मला ते सांगायचं. मी परभणी जिल्ह्यातला पहिला आमदार आहे की ज्या ठिकाणी विद्यार्थी होते त्या शाळेला मी डिजिटल करण्यासाठी माझ्या आमदार फंडातून मी पैसे दिले. ती शाळा डिजिटल झाली पाहिजे. मी पन्नास लाख रुपये दिले त्या शाळेमध्ये. मी प्रोजेक्टर दिला, त्या शाळेमध्ये मी चांगल्या प्रकारचे इन्व्हर्टर दिला. मी काही वाचनालयामध्ये मी पुस्तक माझ्या आमदार फंडामधून दिले. आम्ही चांगल्या प्रकारच्या शाळा बांधल्या. चारठाणा, बोरी, दुधगाव, कौसडी जाऊन बघा ना, तिथला व्हिडिओ काढा, शाळा कोणी बांधल्या तर तुम्हाला कळल ना. येलदरी तिथली शाळा बांधले. आम्ही कधी राजकारणात राजकारण करत नाही, आम्ही कशी विकासामध्ये खोडा घालत नाही. आता डीपीडीसी मध्ये कशामुळं कोर्टाने स्टे दिला, आता जज लोकांनी स्टे दिला म्हणजे काहीतरी चुकी झाल्या असतील ना. म्हणून मला तमाम शेतकऱ्याला सांगायचं की विजय भांबळेवरती आरोप केले, त्याचं उत्तर मी आज या ठिकाणी दिलंय. त्यांना मला सांगायचं की माझ्याही प्रश्नाचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. आज आम्ही जसं सांगितलं की तेहतीस किलो आम्ही उभे केले, तुम्ही दाखवा ना तेहतीस किलो कुठं उभं केलं, तुम्ही दाखवा. नवीन तुम्ही दवाखाना कुठं बांधला? हे रेस्ट हाऊस हे तर कसलंच राहते. रेस्ट हाऊस मध्ये कोण जाणार? तुम्हाला रेस्ट हाऊस रेस्ट हाऊस बांधलं, हे बांधलं, हे गुत्तेदारीसाठी पर्सेंटेज चालू. अरे गरिबांसाठी काय केलं हे तुम्ही सांगितलं पाहिजे. हे झालं यांच्या फेसबुक दिदींचं, त्यांच्या पप्पाचा थोडा उल्लेख करावा लागेल. त्यांची तर आहे ते मी सांगतो तुम्हाला. दोन हजार चौदा ते एकोणीस मी आमदार होतो. या मतदारसंघामध्ये अनेक गरीब लोक मला भेटायचे आणि सांगायचे माझे साहेब पगार सुरू करा. अरे आम्ही आमदार असताना या सगळ्या बसलेल्या आमच्या काही कार्यकर्ते प्रत्येक गावात गेले, आमच्या गरीब महिलांच्या पगारीच्या फायली भरल्या. सेलू तालुक्यात आम्ही सहा सात हजार पगारी मंजूर केल्या, जिंतूरमध्ये साडेपाच हजार पगारी मंजूर केल्या. पगार मंजूर केल्यानंतर या तालुक्याचे माजी आमदार त्यांनी एक पत्र दिलं, ते मी पत्र तुम्हाला वाचून दाखवतो. हे पत्र बघा, एकोणीस आठ दोन हजार एकोणीस मध्ये या मतदारसंघाचे माजी आमदार पंचवीस वर्ष ज्यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केलं त्यांनी पत्र दिलं तहसीलदारला की श्रावणबाळ संजय गांधी योजनेच्या पगारी ह्या सगळ्या बोगस आहेत, या पगारी बंद करा, अशा प्रकारचं पत्र त्यांच्या वडिलांनी त्या काळामध्ये दिलं. हे झालं. नंबर दोन, मी आमदार असताना या मतदारसंघामध्ये जवळपास जिंतूर तालुक्यामध्ये अडीच हजार आपण सिंचन विहिरीच्या मंजूर केल्या. किती? अडीच हजार. अडीच हजार लोकांच्या विहिरी मंजूर केल्या, त्यांना पैसे मिळू लागले. पण याच ठिकाणचं राजकारण घुसलं. त्यांनी एक नांदेडचा कार्यकर्ता कोर्टामध्ये पाठवला, सगळ्या अधिकाऱ्यांना माहिती आहे पंचायत समितीच्या, आणि अडीच हजार विहिरीचे काम बंद करण्याचं काम या मतदारसंघाच्या माझ्या आमदारांनी, त्याची माझ्याकडे माहिती आहे. अडीच हजार लोकांच्या विहिरी बंद पाडल्या, कोर्टामध्ये माणसाला पाठवलं, या गरीब लोकांच्या विहिरी बंद पडण्याचं काम झालं. नंबर तीन, काही लोक माझ्यावरती आरोप करतात की एमआरईजीएस चे काम आम्ही बंद केले. एमआरईजीएसचं पत्र कोणी दिलं? हे पत्र सध्याचे आमदार यांनी हे पत्र दिलं की जिंतूर तालुक्यामध्ये नरेगाच्या कामाची चौकशी करा, विशेष करून ज्या राष्ट्रवादीच्या ग्रामपंचायतीत त्या ठिकाणी बोगस पैसे उचलले अशा प्रकारचं पत्र दिलं. गावचं नाव सांगतो, बेदुरा, मोळा, कोराडी, बोरी, वर्णा, जाम, धोंडा, इटोली, नवती तंडा अशा अनेक ग्रामपंचायत या गावाची चौकशी करा हे पत्र कोणी दिलं? विद्यमान आमदारने. आणि ह्या पत्राच्या नंतर आपल्या तालुक्यातले एमआरडीसी कामं बंद पडले. आम्ही नाही बंद पडले, तुम्ही पत्र दिलं म्हणून अधिकारी या ठिकाणी काम करत नाही. अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण या मतदारसंघामध्ये सुरू आहे. आम्ही मात्र अशा पद्धतीनं चुकीचं काम आम्ही या ठिकाणी करत नाही. जे खरंय तेच आम्ही करू. चुकीच्या पद्धतीनं वागणारे आम्ही कार्यकर्ते नाही. लोकांसाठी आम्ही काम करणारे सगळे आमचे कार्यकर्ते आणि आम्हाला लोकांसाठी काम करायचं. म्हणून सगळ्या शेतकऱ्याला विनंती करणार की हा मोर्चा शेतकऱ्यांसाठी आहे. आपल्या मागण्या मंजूर झाल्या पाहिजे. आमचं निवेदन तहसीलदार साहेब, हे निवेदन आम्ही तुम्हाला देतोय. काही दिवस आम्ही वाट बघू, आमच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे. जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आमचा आणखीन आंदोलन या ठिकाणी सुरू राहील आणि आमच्या मागण्या जोपर्यंत मंजूर होत नाही तोपर्यंत आम्ही सरकारसोबत आमचा संघर्ष नेहमी त्या ठिकाणी सुरू राहील. ही सुद्धा नोंद आपण सगळ्या प्रशासनाने या ठिकाणी घेतली पाहिजे. मी रस्त्यांच्या बाबतीमध्ये उल्लेख करतो. आता बुधवंतला सांगितलं रस्ते किती खराब झाले. शिवडी भोशी कवडा रस्ता खराब झाला, मानकेश्वर बामणी वजर तो रस्ता खराब झाला, अनेक ठिकाणचे रस्ते खराब झाले, शेलूकडचे रस्ते खराब झाले. आणखी म्हणतात की आम्ही करू. आता चारच महिने राहिले, केव्हा करणार तुम्ही? आता पाच वर्ष तुमचे, पंचवीस वर्ष तुमच्या पप्पांचे, तीस वर्षाचा कार्यकाळ आता किती द्यायचा? तीस तीस वर्ष तरी काही विकास नाही. वाईट वाटते. आमच्या मतदारसंघातले चाळीस टक्के लोक बाहेर गावी कामाला गेले, घरदार सोडून गेले. कशामुळे? शेतीमालाला भाव नाही, कुठल्या प्रकारचा रोजगार नाही, कुठल्या प्रकारचे उद्योग धंदे नाही, शेतकऱ्याची मदत नाही, सगळे शेतकरी बाहेर गावी गेले. आता आमचा कार्यकर्ता सांगतो की अंबरवाडी ते पिंपळगाव रस्ता बोगस झाला. असे अनेक बोगस रस्ते या ठिकाणी झाले. आमच्या काळात असे रस्ते आम्ही बोगस होऊ दिले. चांगल्या पद्धतीने काम करण्याचा आम्ही प्रयत्न केला. मला सगळ्या तमाम शेतकऱ्याला एवढंच सांगायचं की या मतदारसंघात विकासाचा खूप मोठा बॅकलॉग आहे. प्रचंड विकास करण्याची आवश्यकता आहे. राज्यामध्ये सरकार नाही, केंद्रामध्ये सरकार भाजपचे, लोकप्रतिनिधी या मतदारसंघाचा भाजपचे, एवढं असून सुद्धा आमच्या मतदारसंघात काम होत ही दुर्दैव आहे. म्हणून मला सगळ्या शेतकऱ्यांना एवढं सांगायचं, या मतदारसंघातले जे प्रश्न आपले प्रलंबित आहेत हे प्रश्न सोडण्यासाठी तुम्हाला आम्हाला एकत्र मिळून हा लढा द्यावा लागेल आणि हा लढा आपण तोपर्यंत सुरू ठेवू जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हा आमचा लढा नेहमीच सुरू राहील. अशा प्रकारची खूणगाठ आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण मानली पाहिजे. या तालुक्यामध्ये कोणी अधिकारी नाही. पंचायत समितीला बीडीओ चार्ज, तुमचा कृषी अधिकारी चार्जवर, सीडीपीओ चार्ज, तुमचे डेप्युटी कलेक्टरला सात महिन्यापासून कोणीच नाही. अधिकारी कोणी आलं? अधिकाऱ्याला दमदाटी केली जाते. भूमिलेख अधिकारी इथं नाही, रजिस्ट्री ऑफिसला, नगरपालिकेला सीओ नाही.
जिंतूर सेलू या दोन्ही तालुक्यातल्या अनेक शेतकऱ्यांच्या मागण्या होत्या. एक वर्षापासून अनेक निवेदन आम्ही जिल्हाधिकारी, पालकमंत्री, राज्य सरकारला आम्ही दिलेत की यावर्षी या मतदारसंघात प्रचंड सोयाबीन या ठिकाणी आलेलं आहे, कापूस या ठिकाणी आलेला आहे आणि ह्या दोन जास्त पिकं असल्यामुळं या पिकाला योग्य भाव मिळावा, त्याला हमी भाव मिळावा अशा प्रकारची मागणी आम्ही अनेक वेळेस केली, पण ती सरकारनं ती मागणी मान्य नाही केली. त्याच्यामध्ये सोयाबीनला किमान साडेसात हजार रुपये क्विंटल भाव मिळाला पाहिजे आणि कापसाला किमान बारा हजार रुपये क्विंटल भाव मिळाला पाहिजे, ही प्रमुख मागणी आमची मोर्चामध्ये होती. नंबर दोन, मागच्या वर्षी आमच्या भागात अतिवृष्टी झाली. अतिवृष्टीमध्ये प्रचंड आमचं नुकसान झालं आणि त्या नुकसानामध्ये राज्य सरकारने घोषणा केली होती की तेरा हजार सहाशे रुपये आम्ही आर्थिक मदत सरकारकडून शेतकऱ्यांना करू. ती मदत त्यांनी फक्त सत्तावीसशे रुपये हेक्टरीप्रमाणे ती मदत केली. आमचे आणखीन सरकारकडं दहा हजार अकरा हजार रुपये बाकी आहेत, ते सुद्धा सरकारने आमचे द्यावेत, ही एक आमची प्रामुख्याने त्या ठिकाणी मागणी केली. आमच्या मतदारसंघामध्ये सगळे सबस्टेशन आमचे ओव्हरलोड झाले, तेहतीस केव्ही असो का एकशे बत्तीस केव्ही असो, या सगळ्या सबस्टेशनवर नवीन पाचचा ट्रान्सफॉर्मर मंजूर करावा ही पण आम्ही या ठिकाणी मागणी केलेली आहे. आणि जो दुष्काळ आमच्या मतदारसंघामध्ये फक्त सौम्य दुष्काळ मंजूर केला, खरं पाहिलं तर सौम्य दुष्काळ हा नाही, हा अति तात्काळ दुष्काळ आहे. हा दुष्काळ जाहीर करावा आणि या दुष्काळामध्ये शेतकऱ्यांना आर्थिक मदत करावी. ज्या सोयी सुविधा आहेत त्याच्यामध्ये बँकेचं लोन एखाद्या शेतकऱ्याने घेतलं असेल तर ती लोनची वसुली थांबवावी, एम एस ई बीची वसुली थांबवावी, पाण्याची व्यवस्था करावी, चारा छावण्याची व्यवस्था करावी, अशा अनेक मागण्याचं निवेदन आम्ही या मोर्चाच्या माध्यमातून तहसीलदारला दिलं आणि आम्ही वाट बघू, जर हे आमच्या मागण्या जर सरकारने मान्य नाही केल्या त्याच्याही पेक्षा मोठं आंदोलन या मतदारसंघाच्या वतीनं जिल्हा लेवलवर करण्याचा निर्णय आम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या स्वदेशी न्यूज चॅनलला आजच सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करायला विसरू नका.
राजकीय बरेचसे आरोप प्रत्यारोप झाले.
फेसबुक मॅडम फेसबुक.
खरं पाहिलं तर आता आमच्या मतदारसंघामध्ये आज चित्र असं आहे की साडेचार वर्षामध्ये ज्या काही लोकप्रतिनिधींना लोकांनी खूप मोठ्या अपेक्षेने निवडून दिलं की एक महिला चांगलं काम करतील अशा अपेक्षेने मतदारसंघातल्या लोकांनी निवडून दिलं आणि निवडून दिल्याच्या नंतर मतदारसंघात मी ज्याचा उल्लेख आता माझ्या भाषणात केला की मी सांगितलं की आठ ठिकाणी तेहतीस केवी माझ्या काळात झाली, तशा पद्धतीनं एकही तेहतीस केवी त्यांच्या कार्यकाळात झालेलं नाही. माझ्या कार्यकाळामध्ये आठ नवीन हॉस्पिटल आम्ही बांधले, ते यांच्या काळात एकही नवीन हॉस्पिटल पूर्ण झालेलं नाही. एखादं ठीक आहे काम सुरू झालं असेल पण एकही नवीन हॉस्पिटल त्या ठिकाणी बांधलं नाही. आणि राहिला विषय डी पी डी सीचा, डी पी डी सीमध्ये आम्ही स्टे घेतला अशा प्रकारचं म्हणणं त्यांचं आलेलं आहे, पण हायकोर्ट चुकीचं कोणतंही काम करत नसते. एखादा जज सगळ्या गोष्टी तपासून त्या ठिकाणी निर्णय घेत असते. याच्यामध्ये काही चुका पालकमंत्र्यांच्या माध्यमातून झाल्यात, काही ठिकाणी जे डी पी डी सीचे नियम आहेत की जुन्या डी पी डी सीमध्ये एखादा रस्ता अर्धा मंजूर केला असेल तो तो रस्ता पुढच्या डी पी डी सीत पूर्ण केला पाहिजे. एखादं गाव आहे की स्मशानभूमीची खरंच गरज आहे, लोकसंख्येवरती तो निधी वाटप केला पाहिजे. या सगळ्या अटी शर्ती त्यांनी बघितल्या नाही. फक्त भाजपचेच सरपंच जिथं गरज नाही तिथं सुद्धा काही कामं मंजूर केले, म्हणून काही लोक कोर्टामध्ये गेले आणि कोर्टाने स्टे दिला. आता जजपेक्षा कोणी मोठं नाही, तुम्ही नाहीत आम्ही नाही, त्याच्यामुळं कोर्टाचा जे काही मान आहे ते सगळ्यांनी मान राखला पाहिजे. आणि माझ्यावर जे आरोप केले त्याचा मी खुलासा आत्ताच केला, आणखी सुद्धा मी खुलासा करणार आहे. मी ज्या ज्या ठिकाणी कामं केलेत ते आता मी आता माझी व्हिडिओग्राफी करणार आहे आणि ती मी पत्रकार बांधवाला पाठवल की माझ्या पाच वर्षा काळामध्ये किती हॉस्पिटल झाले, किती ते झाले, किती नवीन शाळा बांधल्यात, किती त्या ठिकाणी वाचनालय बांधलेत, याचा सुद्धा लेखाजोखा मी काही दिवसामध्ये पत्रकार बांधवाला मी पाठवून देईन.
अ, अवकाळी पावसानं शेतातील कापसाचं नुकसान झालं, परंतु आता तो कापूस ज्यावेळेस बाजारपेठेमध्ये विक्रीसाठी आणला जातोय तर रेंटच्या नावाखाली शेतकऱ्यांची लूट चालू आहे. क्विंटलला हजार बाराशे रुपये कमी करून घेतला जातो, पण तोच कापूस पुढे ज्यावेळेस रोल होतो तर त्यामध्ये कमी होत नाही रेट.
ते काय झालं मुळातच मी सांगतो, आता आपल्या मतदारसंघामध्ये जेवढा कापूस आला, मी बघितलं सेलूमध्ये प्रचंड कापसाची आवक आहे, बोरी परिसरामध्ये भरपूर कापसाची त्या ठिकाणी आवक आहे, पण साधा कोणी अधिकारी सुद्धा तिथं जाऊन विचारत नाही की कापसाचं स्टेपल कशा पद्धतीने आलं, काय शेतकऱ्याची अडचण आहे. त्याच्यामध्ये मध्यंतरी आमच्या मार्केट कमिटीच्या सगळ्या सभापती उपसभापतींनी आंदोलन केलं, खूप मोठं आंदोलन केलं. मधल्या काळामध्ये तर मार्केट कमिटी त्यांनी खाजगीकरण करून टाकलं, केंद्र सरकार निर्णय घेऊन टाकलं की खाजगीकरण करायचं. याच्यामध्ये काही काही ठिकाणी या खाजगीकरणाच्या व्यापारपीठामुळे सुद्धा काही काही ठिकाणी अडचणी यायल्यात. हा सगळा विषय राज्य सरकार आणि केंद्र सरकारने याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे, तरच हा प्रश्न सुटेल.
सर, jintur तालुक्यामध्ये अनेक कार्यालयामध्ये अधिकारी नाही, त्यामुळे नागरिकांच्या अनंत समस्या भेडसावत आहे.
मी आत्ताच सांगितलं, आपल्याकडे डेप्टी कलेक्टर ती आठ महिन्यापासून तो चार्जवर आहे. जिंतूरला एम ई सी बीचा डेप्टी इंजिनियर तो पण चार्जवर आहे. जिंतूरला बी डी ओ हा चार्जवर आहे. जिंतूरच्या नगरपालिकेचा सी ओ चार्जवर आहे. जिंतूरचा भूमिलेख अधिकारी तो पण चार्जवर आहे. C D P O charge, कृषी अधिकारी चार्ज, सेलूचा सी ओ नगरपालिकेचा तो पण चार्जवर आहे. अधिकाऱ्याला प्रोटेक्शन या मतदारसंघाच्या आमदारने दिलं पाहिजे. अधिकाऱ्यांनाच तुम्ही मारहाण करायले, अधिकाऱ्यांनाच तुम्ही अनेक गोष्टींच्या काही आता हे बोलणं बरोबर नाही, मागणी करायची आणि त्या ठिकाणी अधिकाऱ्याला दमदाटी करायची. एक चांगला अधिकारी आमच्याकडे होता तहसीलदार मांडवगडे म्हणून, त्यांनाही मारहाण झाली. आणि अशा अधिकाऱ्यांना जर वागणूक मिळत असेल तर या ठिकाणी अधिकारी कसे राहतील? याच्यामुळं आपल्या मतदारसंघात अधिकारी राहत नाहीत.
वेळेस अधिकारी नाही आले तर काय पुढचं तुमचं काय पाऊल?
तर आम्ही तर मध्यंतरी कमिशनरला निवेदन दिलं. याच्या व्यतिरिक्त जर अधिकारी नाही दिले तर संबंधित खात्याच्या मंत्र्याच्या घरावर सुद्धा आम्हाला आंदोलन काढावं लागेल.